Welcome to Rashmi's Rasoi. आमचं अलिबाग स्पेशल असं वालाचं बिरडं तर सर्वांनाच माहिती आहे, म्हणून आज मी तुम्हाला शिराळं घालून वालाचं बिरडं कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
रात्री जे वाल आपण पाण्यात भिजत घातले होते, तुम्ही बघू शकता वाल अगदी व्यवस्थित भिजले गेलेत, हाताने पण दाबले तरी प्रेस होतात. आता हे वाल आपण एका कपड्यात बांधून घेणार आहोत, पण वाल बांधण्या अगोदर कधी एकदा एका स्वच्छ पाण्यातून हे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या पोटाला हे वाल बाधत नाही. मी ही एक टोपली घेतली आहे आणि त्याच्यावर हा पांढरा सुती कपडा ठेवते. ह्याच्यामध्ये हे वाल स्वच्छ धुवून आपण काढून घेणार आहोत आणि बांधून घेणार आहोत, म्हणजे याला व्यवस्थित मोड येतील. आणि हे वाल आपण एक दहा तास तरी व्यवस्थित असे बांधूनच या कपड्यात ठेवणार आहोत.
काल रात्री आपण ह्या वालातलं पाणी काढून हे बघा मोड काढण्याकरता आपण हे वाल ठेवले होते. आता हे उघडून बघूया. ह्या टोपलीतच मी ओतते हे. तुम्ही बघू शकता हे बघा आपल्या ह्या वालाला किती छान मोड आलेत. हे बघा, आता हे वाल आहेत ना, आपण एका बोलमध्ये पाणी घेतलं आहे. हे वाल ह्याच्यामध्ये एक दहा पंधरा मिनिटासाठी तरी असं भिजत ठेवणार आहोत. म्हणजे पाण्यात भिजत ठेवले का अगदी इझिली ह्याची सालं निघतात. हे बघा, आणि थोडे भिजले का असेच मी हे वाल न सोलून घेणार आहे. आता काढायला हे बघा थोडेसे जड जातात, पण जर थोडे भिजले ना हे पाण्यामध्ये का अगदी इझिली सोलले जातात. अशा पद्धतीने हे वाल आपण सोलून पण घेणार आहोत दहा मिनिटांनंतर. वालाची भाजी किंवा वालाचं बिरडं बनवण्यासाठी आपण हे बघा वाल जे भिजत घालून मोड काढून मी मगाशी तुम्हाला दाखवले, हे सर्व वाल सोलून घेतलेत. त्याच्यामध्ये शिराळं घालून ही भाजी करणार आहोत म्हणून एक शिराळं घेतलं आहे. एका बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात, एक मोठं टोमॅटो देखील त्याच्या फोडी केल्या आहेत, एक कांदा चिरून घेतलाय, कढीपत्त्याची पानं, हिंग घेणार आहोत पाव चमचा, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, एक चमचा हळद, दोन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. नंतर अगदी चमचाभरच गूळ वापरणार आहोत आपण. या भाजीसाठी सुकं खोबऱ्याच्या वाटणासाठी सुकं खोबरं खिसून भाजून लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असं हे वाटण तयार करून घेतलंय. गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. बाकी सर्व तयारी तर आपली झालीच आहे. आता हे जे शिराळ आपण घेतलंय ह्याच्या वरच्या शिरा काढून घेणार आहोत आणि लक्षात ठेवा या शिरा आपण फेकणार नाही आहोत. या शिरांची पण चटणी किंवा ठेचा कसा बनवायचा ती रेसिपी देखील मी अपलोड करणार आहे. अशा पद्धतीने पूर्ण शिराळ्याच्या ह्या शिरा काढून घेते मी. हे बघा शिराळं व्यवस्थित कापून घेतले. आता लगेचच भाजीला फोडणी देऊया.
गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलंय. दोन टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालंय. फोडणीला राई घालूया. राई घातल्यानंतर जिरं घालणार आहोत. राई आणि जिरं तडतडलं का आपण हा कढीपत्ता फोडणीला घालणार आहोत. पाव चमचा हिंग. हा एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय चिरून, तो ऍड करूया. आता कांदा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यात हळद घालणार आहोत. हळद ऍड केल्यानंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा दोन चमचे घेतलाय. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरू शकता. आमच्या या आगरी कोळी मसाल्यात भरपूर प्रमाणात गरम मसाले असतात, म्हणून वरनं आम्ही एक्स्ट्राचा गरम मसाला यूज करत नाही. आणि हा गरम हा मसाला कसा बनवायचा हा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. हळद आणि मसाला तेलावर परतला का हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ते ॲड करणार आहोत. चार चमचे एवढंच वाटण घेतलं आहे मी. वाटण देखील तेलावर छान परतून घेऊया. हे वाटण देखील बनवून आपण दोन ते अडीच महिने कसं ठेवायचं फ्रीजमध्ये तो व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे. म्हणजे हे वाटण तयार असेल तर आपलं जेवण झटपट तयार होतं. वाटण पण तेलावर छान परतून झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये हे सोललेले वाल ॲड करणार आहोत. हे आमचे गावठीच अलिबागचे वाल आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर ह्याची टेस्ट असते. वाल ॲड केल्यानंतर थोडेसे अगदी अलगद हाताने हे आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. हे बघा परतून झालेत. ह्याच्यामध्ये आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आहे. मी जवळपास दीड ग्लास पाणी ह्याच्यात ॲड केलं आहे, कारण का वालाची भाजी आमची नॉर्मली पातळच असते. पाणी ॲड केल्यानंतर ह्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात, कारण का आम्ही आगरी कोळी लोक मच्छी असो किंवा भाजी बटाटा आवर्जून यूज करतो, म्हणून एक बटाटा मोठ्या साईजचं अशा फोडी करून घेतल्यात.
आज भाजीमध्ये आपण शिराळं घालणार आहोत म्हणून हे शिराळं देखील व्यवस्थित कापून घेतलंय. टोमॅटो ॲड करते, चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. आणि लक्षात ठेवा, वालाची भाजी बनवताना ना कधी पण ना थोडासा तरी गूळ वापरायचा आहे. हे बघा, अगदी छोटाच तुकडा गुळाचा घेतलाय. गूळ जर तुम्ही या वालाच्या भाजीत ॲड केले ना, वाल असो किंवा छोले असो, खूप सुंदर ह्याची भाजी तयार होते. आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतोय आणि एक उकळी काढून घेणार आहोत सुरुवातीला. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. एकदा फक्त मी मिक्स करून घेते. आता ह्याच्यावर आपण हे झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम लो करणार आहोत. झाकणावर पाणी ठेवणार आहोत म्हणजे बटाट आणि शिराळं झटपट शिजेल आणि वाल तर काय वाफेवर लगेचच शिजतात. पाच ते सहा मिनिटांनी आपण हे झाकण उघडून बघणार आहोत. पाच ते सहा मिनिटं झालेत, आपण हे झाकण काढून बघूया. हे बघा, ताटावरचं पाणी पण सगळं इव्हॅपरेट झालंय आणि आता गॅसची फ्लेम हाय करते मी. भाजी थोडी मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल का बटाट वगैरे अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय. हे बघा, बटाट पण अगदी इझिली शिजलं गेलंय आणि शिराळं शिजायला तर वेळच लागत नाही. गॅसची फ्लेम हाय केली आहे. हाय फ्लेमवर छानशी उकळी काढूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. उकळी पण हाय फ्लेमवर छान आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. झाकण ठेवते. थोडी वाफ कमी झाली की ही भाजी आपण सर्व करणार आहोत. तीन ते चार मिनिटं झाली, थोडी वाफ कमी झाली आहे, झाकण काढून घेऊया. हे बघा, थोडी वाफ कमी झाली की आपल्या भाजीला किती सुंदर तरी आली आहे. सुंदर अशी शिराळ घातलेली आपली वालाची किंवा वालाचं बिरडं तयार झाले. हे आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. हे वालाचं बिरडं तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं शिराळं घातलेलं वालाचं बिरडं आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे बिरडं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे वालाचं बिरडं कसं झालं ते. तुम्हाला जर मी बनवलेलं हे शिराळं घातलेल्या वालाच्या बिरड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.